हॅलो गाईज, हे बघा गाडी आली. आज आम्ही कुठं चाललोय तुम्ही ओळखा. गाडी आली. कुठं चाललो ताई आपण? ताई सांगतील आमच्या.
द्वारका दर्शन.
द्वारका दर्शन तुम्हाला पण दाखवतो आम्ही द्वारका. हा एक गाडी आमची आता उभी राहिली येऊन. चला हाय बाय. गेले बाबा मॅडम तोपर्यंत. कुठे गेली आंटी?
इकडे सांग की मी करते.
आमच्या मॅडम यायच्या बाकी होत्या, त्या आता आल्यात. आता आम्ही द्वारकेला निघालो. सारा कुठे चाललीस तू? चल
पायात घ्या, पायात घ्या इथं. सोनू.
सोमचं.
सारा पुढे येते का? होतंय का बसायला?
सोहम. पुढे नाही तर
होतंय बसायला साराला?
साराला म्हणते मी.
ये इकडं सारा.
नाही ठीक आहे. फायनली आम्ही द्वारका दर्शन करण्यासाठी निघालो आहे. ताईंच्या घरी पाहुणे आले होते, त्यांना द्वारका दाखवायची होती. त्यामध्ये ताईंनी आम्हालाही पण सोबत घेऊन निघालेले आहेत. हा रस्त्याने जाताना सीन. सोनू, अंजली, परी, सोहम आणि मी बाल्कनीत बसलो. आता सगळ्यांना लागली भूक, त्यामुळे मॅडमनी आणली होती पुरी भाजी बनवून. सगळे बोलले चला आपण गाडीतच थोडा थोडा नाश्ता करू. सगळ्यांनी प्लेट काढल्या, पुरी भाजी आणि मी कैरी आणली होती. सगळ्यांना पुरी भाजीसोबत कैरीसुद्धा खूप आवडली. मस्त गाडीमध्ये एक छोटीशी पुरी भाजीची पार्टी केली असं समजलं तरीही चालेल. आणि आता काही जेवायचं नव्हतं. आता उतरल्यावर आम्हाला डायरेक्ट द्वारका दर्शन घ्यायचे आहे, त्यामुळे पुरी भाजी आम्ही पोटभर खाल्ली आहे. नाश्ता समजला पण पोटभर जेवणच झालं आमचं. होय, सोहम सांगतोय छान होती पुरी भाजी. आता आम्ही द्वारका या शहरामध्ये पोहोचलेलो आहे. हे बाहेरचं सिटी आहे. ड्रायव्हर अंकल सांगत होते समोर मंदिराच्या समोरून गाडी पार्किंग फुल आहे, मग आपण मंदिराच्या पाठीमागून जाऊया, म्हणून अंकलने पाठीमागून गाडी घेतलेली आहे. आता आम्ही मंदिराच्या पाठीमागून चाललो आहे. परीला खूप मस्त वाटते, परी खिडकीतून गाडी बघत आहे. मम्मी आहे, मम्मी ते असं सांगतीये. थोड्याच अंतरावर राहिले आहे. थोड्याच वेळामध्ये आम्ही गाडी पार्किंगला लावणार आहे, पण मंदिराच्या आमची आम्ही पाठीमागच्या साईडने जाणार आहे, समोरच्या साईडने नाही जाणार. मग मी त्या साईडचेच एंट्री तुम्हाला दाखवणार आहे.
तर मस्त वाटतं, पण खूप मज्जा आली. हे आम्ही उतरलो आहे हे पाठीमागच्या साईडला. हे द्वारकाच्या साईडनी वाहणारी एक छोटीशी नदी आहे. असं म्हणतात द्वारकेला आल्यावर त्या नदीमध्ये आंघोळ करावीच, पण हे आम्हाला माहीत नव्हतं, म्हणून आम्ही काही कपडे वगैरे काही घेऊन आलो नव्हतो. म्हणून जाऊ दे, पुढच्या वेळेला आल्यावर मात्र आम्ही नक्की आंघोळ करणार. या नदीमध्ये आंघोळ करून दर्शन करायचं असतं, पण आम्ही कपडे नाही आणले म्हणून असंच चाललो. परीने घातलाय दादाचा गॉगल आणि चालली आहे. आता गॉगलने तिला दिसणार आहे का? पडली तर सगळे शंख सांडून जातील. एक तर बिचाऱ्यांनी किती छान शंख गोळा करून आणून विकायला ठेवले. ते छोटे छोटे आहे ना, ते फक्त दोन दोन रुपयाला आहेत. होय, हे बघा सगळेजण आंघोळ करतात आणि पोहायची एक स्विमिंग पूल सारखी मजा पण घेतात. इथून जंप करतात खाली. इथे पितृपूजा करतात असं सांगितलं आहे. छान आहे. चला थोडंसं पुढं गेलं ना की आता आपल्याला पहिल्यांदा गोमातेचं सुद्धा दर्शन होत आहे आणि परीनेही गोमातेला हात लावून दर्शन घेतलं होतं. आता आपण वळणार आहे डावीकडे. आपल्या हाताच्या डाव्या साईडला वळालो की आतमध्ये मंदिरामध्ये ज दर्शनासाठी जायला रस्ता आहे. परी आंटीचा हात धरून चाललेली आहे. आंटी ही परीला सोडत नाही, दोघी खूप काळजी घेतात दोघींची. आता इथे प्रसादाचं सुद्धा ठेवलेलं आहे. खूप गर्दी होत चाललेली आहे, पण मला असं वाटतंय आता अंकल सांगतात मोबाईल वरती न्यायचा नाही, मोबाईल इथेच ठेवायचा, कॅमेरावरती न्यायचा नाही. आता मी माझी शूटिंग इथं बंद होती आहे, पण परी बोलली मला कपाळावर नाव काढायचं आहे, तर मस्त श्री राधे असं प परीच्या कपाळावर नाव काढलं आहे आणि माझ्या कपाळावर सुद्धा मी राधे राधे असं नाव काढलेलं आहे. आणि राधे राधे नाव काढून झाल्यावर आमच्यासोबत ज्या मॅडम आलेल्या होत्या त्यांना काही वरती यायचं नव्हतं, त्यामुळं आमचे मोबाईल, पर्स सगळं काही मॅडमकडे दिलं आहे. आणि मॅडम बोलल्या मी इथं थांबते. हे मंदिर, या मंदिराचं दर्शन घ्यायला जायचं आहे, पण मोबाईल अलाउड नाही, म्हणून आम्ही पर्स मोबाईल सगळं आमच्या मॅडमकडे देत आहे आणि आमच्या मॅडम इथं बसणार आहेत घेऊन. तर इथूनच सगळ्यांनी दर्शन घ्या द्वारकेचं आणि आतमध्ये दर्शन घ्यायला नक्की या. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.